Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पुणे आरोग्य विभागात भरती निघालेली आहे. राष्ट्रीय स्वास्थ्य मिशनमध्ये भरती निघालेली आहे. बघा, पंचवीस हजार ते साठ हजारापर्यंत सॅलरी असणार आहे आणि वयाची अट अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. कंत्राटी पदभरती जाहिरात निघालेली आहे. पुणे परिमंडळ, पुणे, महाराष्ट्र इथनं आलेली आहे. पदाचे नाव बघा, प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर, एक पद रिक्त आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ हे ठिकाणाचे नाव असणार आहे. वयोमर्यादा खुला प्रवर्ग अडोतीस व राखीव त्रेचाळीसपर्यंत असणार आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक अर्हता बीई किंवा बी टेक किंवा B C A, M C A किंवा M B A post graduation in management किंवा masters in public health from recognized institute preferably. पाच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. प्रेफरन्स त्या व्यक्तीला दिलं जाईल ज्याने हा हेल्थ सेक्टरमध्ये आधीच काम केलं असेल. एम एस ऑफिस यायला हवं आहे. खुला संवर्ग एक, पन्नास हजारापर्यंत एकत्रित मानधन असणार आहे. वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक जागा रिक्त आहे. खुला प्रवर्ग त्रेचाळीस वर सॉरी अठ्ठेचाळीस वर्षे आणि राखीव प्रवर्ग त्रेचाळीस वर्षे. त्यानंतर एन एच एमचा कर्मचारी असेल तर पाच वर्षे शिथिल करण्यात येईल. M S C medical microbiology, applied microbiology किंवा केमिस्ट्री किंवा general microbiology, clinical micro microbiology, biotechnology, medical biotechnology तीन वर्ष एक्सपिरियन्स हवा आहे बाय बायो बॅक्टेरिओलॉजीमध्ये किंवा B S C microbiology, biotechnology, biochemistry, chemistry, life science with or without D M L T. इमाव एक पंचवीस हजार रुपयेपर्यंत असणार आहे सॅलरी. वैद्यकीय अधिकारी एक तर अडोतीस वर्षे, खुला प्रवर्ग त्रेचाळीस वर्षे, त्रेचाळीस वर्षे राखीव प्रवर्ग. ठीक आहे. त्यानंतर बघा, शासकीय निवृत्त कर्मचारी असेल तर वयाच्या सत्तर वर्षापर्यंत जिल्हा शल्य चिकित्सक व यांचे अथवा मेडिकल बोर्ड यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक. M B B S, M M C registration compulsory, walk in interview असणार आहे. एक खुला प्रवर्ग साठ हजारापर्यंत मानधन असणार आहे. बघा, ही कंत्राटी नियुक्ती अकरा महिने एकूण तीस दिवसांसाठी असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता इथे क्वालिफाईंग एक्झाम असणार आहे. तपशील बघा, पन्नास म्हणजे साठ टक्के गुण प्राप्त असल्यास पन्नास टक्के प्रमाण म्हणजे प्रोपोर्शन साठ इंटू पन्नास हंड्रेडपैकी, ठीक आहे, पन्नास गुण तुम्हाला पाहिजे आहे. पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हताला सुद्धा गुण दिलेले आहे, अनुभवाला सुद्धा गुण दिलेले आहे इथे. त्यानंतर आपण बघू शकतो इथे शैक्षणिक आहारतेबाबत दिलेला आहे. हा अर्जाचा नमुना आहे. अर्जाचा नमुना तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तुम्हाला हे बघा इथे दिलेलं आहे, अर्ज तुम्हाला सहा मार्चपर्यंत राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियान, पुणे परिमंडळ, पुणे, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, विधान भवन समोर, पुणे चार एक एक शून्य शून्य एक या कार्यालयीन वेळेत शासकीय सुट्टी वगळता ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. तसेच इतर कोणत्याही पद्धतीचे अवलंब करण्यात येऊ नये. तर तुम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करायचा आहे. वरील दिलेला जो मी आता ॲड्रेस वाचला आहे तिथे जाऊन तुम्हाला हा ॲप्लिकेशन सादर करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पद क्रमांक तीन वैद्यकीय अधिकारीसाठी डायरेक्ट इंटरव्ह्यू असणार आहे सात तारखेला, सात मार्चला. गुण मिळाल्यानंतर बाकीचे जे आहे पदाची नियुक्ती करण्यात येईल. हा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो भरून तुम्हाला न्यायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.